नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विनायक देवरे. हा आपला शेवग्याचा प्लॉट आपण आज दिनांक 1 जुलै 2024 रोजी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे जमिनीपासून एक 6-7 इंच अंतरावर कट करून घेत आहोत. दरवर्षी आपण जून एंडिंगला किंवा 1-2 जुलैला दरवर्षी याचप्रमाणे कट मारून आपल्या कामकाजाला सुरुवात करत असतो. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आपण 1 जुलैला प्लॉट कट केलेला आहे. याआधी 2-3 दिवसाआधी आपण या झाडांवरचा विस्तार तोडून घेतलेला होता आणि तो रोटरच्या सहाय्याने चुरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता या अशाप्रमाणे कट मारून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर याला फुटवे निघतील. फुटवे निघाल्यानंतर आपण बरेच फुटवे निघतात. त्याच्यानंतर आपण त्याच्यातले बाकीचे विरळून एका ठिकाणावर एका खोडावर 2च फुटवे ठेवणार आहोत. तो आधी जो तोडलेला होता 2-3 दिवसापूर्वी वरचा विस्तार तो आपण रोटरच्या सहाय्याने चोरून घेतलेला आहे. हा जवळजवळ आपला 5 एकरचा प्लॉट आहे. पूर्ण 5 एकरमध्ये शेवगाचे. दरवर्षी आपण याचप्रमाणे काम करतो. आता कट झाल्यानंतर त्याला आपण एक कीटकनाशक व बुरशीनाशकचा स्प्रे करणार आहोत. आता ही कापलेले खोडं आपण उचलून बाहेर फेकणार आहोत. त्यानंतर मध्ये व्यवस्थित रोटर मारून त्याला निंदून स्वच्छ करून शेणखत सुपर फॉस्फेट टाकून घेणार आहोत. बऱ्याच जणांचे प्लॉट कट करून झालेले आहेत. याप्रमाणे आपण पूर्ण प्लॉट कट केलेला दिसतोय.
हे मध्ये पडलेले खोडं आपण ट्रॉलीमध्ये भरून बाहेर टाकणार आहोत. त्यानंतर परत रोटर मारून बाग स्वच्छ करून शेणखत, सुपरफॉस्फेट आणि 10-26-26 आपण टाकून घेणार आहोत. धन्यवाद.